लपवू नका,
आईला काय भानगड झाली?
छपवू नका,
कोणी लपवलंय?
धरले हातात कायदा,
माझ्या लाडक्या जीवा प्रीतीचा ठेवा रानात आणलाय रानमेवा.
जरा मला दावा,
नाही धावणार,
थोडं मला दावा.
नाही धावणार.
ओ पाटोळे, तुमचं धावताय का माझं धाव?
आणि कशाला आलोय? आधी मला एक चान हवा देतो रानमेवा, मला एक चान हवा देतो रानमेवा, मला एक चान हवा.
दावा मला.
बायला जाऊन नमस्कार करा आणि बायला बोलवून घ्या.
काय आली की काय नमस्कार नमस्कार करायचा. हो बाई नमस्ते.
मराठी भात बरणीला कन्नडी भात मांडरे अप्पा.
हा मग ही मला मला मागा मलाच कळत होतं की मागा ते ती म्हणते आल्या आल्या मांडीवर बसलाय का आप्पा?
काय रे?
हा बरा हल्ला, बरा हल्ला.
होय रे. हा हा मी जातो.
हे बघा साठी शाना सुरता माणूस आहे तू, जाणता जोगता जाणता जुनता.
इकडे इकडे म्हणाव.
हा
जाऊन ना त्या बाईला बोला आणि आमच्याबद्दल परिचय करून सांगा. त्या बाईला म्हणावं साधी व्यक्ती नाही, खोटं बोलायचं पण रिटून बोलायचं.
सांगतो. तुम्ही काय घेऊच नका बोलायचं.
त्या बाईला म्हणायचं साधी व्यक्ती आई नाही या ठिकाणी, तुमच्या पार्टीचं नाही कोण हे म्हणाव. अमेरिकेचे डॉक्टर.
अमेरिकेच्या डॉक्टरच हात मोडले, ते दुसऱ्याचं काय ऑपरेशन करायचं होतं. बोला बोला.
हे मी जाऊ का? हा नमस्कार बाई, मी या गावचा सरपंच आहे.
मराठी भात बरणीला कन्नडी भात मांडरे अप्पा.
हा
हा तुलाच कळालं असं.
कळालं मला.
हा काय
ते म्हणत्या मांडी येऊन बसऱ्या आप्पा.
मांडीवर बसरे आपा.
ही बाई काय आम्हाला म्हणजे काय तिचं काय आम्हाला हा
तसं नाही, त्या बाई संग जर बोलायचं म्हणलं तर माणूस जातीवंत बाईच्या पोटचा लागतो त्याला.
आम्ही काय म्हशीला झाली होय?
आता मला काय माहित आहे, अरे बाई संग बोलता येत नाही. जन्माला आला ह्याला आणि पाणी होऊन मेला. आता जाऊन बायला बोलतो. आता बघा, ओ बाय नमस्ते.
मराठी भात बरणीला कन्नडी भात मांडरे अप्पा.
हा
काय रे?
साठी तुम्हाला माहित आहे का ती बाय काय म्हणते?
काय
मराठी बात बरणीला कन्नडी बात मांडरे आप्पा. म्हणजे मराठी येत नाही, कन्नड मध्ये बोला.
आता कन्नड कुणाला येतोय?
तुम्हाला कन्नड येत नाही? मला येते भाषा.
तुला कसं काय तर
आर हंड्रेड
त्याच्या आईनं कन्नडी ठेवला वाट. अरे शिकवायला.
आज शाळेत होतो मी कन्नड्याच्या, म्हणून मला भाषा कळते.
होय.
बघा आता तुम्हाला बघायचं आहे का? बाई नमस्ते.
मराठी भात बरणीला कन्नडी भात मांडरे अप्पा.
ए बाई, आई आई हो काय करायला लागलं?
हाय हाय नमस्कार करतो.
का माझ्यावर चालू केलंयस तू? हे बाई, आम्ही एका दोन तीन माणस,
आहा, तुम्ही एका दोन तीन माणस.
ही वन्ना, ही रन्ना आणि ही मुंड.
हा हा,
मुंडा, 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 मुंडा. अरे, इकडे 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 इकडे. एका एका लकुटावर चार चार कुस्ती खेळतोय आणि मी मोजे मुंड वैरा.
अरे अरे एवढं रागाला जाऊ नको. तुम्हाला काय कन्नड भाषा कळते का?
आम्हाला काय कळते?
त्या कन्नड मध्ये त्या बायला म्हणलं मी वन्ना तिरन्ना आणि ही मुंड. मुंड म्हणजे तू फॅक्टरीचा चेअरमन.
काय बोलतो?
कन्नड भाषेत होत या
मग त्या बाईला म्हणावी डबल मुंडा आहे, दोन फॅक्टरीचा चेअरमन होतोय का?
लोक. किती हावराय बघितलं का?
लेका म्हणतो डबल फॅक्टरीचा मालक आहे.
आमचं राहणं मद्रास, रेलगाडी में मोठे मोठे डिब्बो.
मद्रास मोठे मोठे ढिबो.
कशी बाय बोलती तुम्हाला इथपर्यंत बोली ना. इन बाई ना पोरे गिचडी में गिचडी आणि यमना जंगाना बोलतो.
आहा, तुझा मूड डागाळला, तुला नेलं चौकाच्या खांद्यावर. काय अक्कल आहे का ह्याला?
अरे दुसरा बाजू.
तुम्ही सरळ पाहुणा जरा, तुम्ही सरळ पाहुणा जरा, तुम्ही सरळ पाहुणा जरा. काय अक्कल आहे का ह्याला? ह्याला काय अक्कल कळती का?
नवल नवल तू आम्हाला तू आम्हाला ढाका तुझं आमच्या उठतोय.
ए इकडी रे, इकडी. ए तुझा मूड डागाळला, तुला नेलं चौघाच्या खांद्यावर.
हा चौघाला पूर्ण आम्ही चौघ माघारी आलो निघून.
ए बोलण्याची पद्धत झाली का?
साठे साठे इकडे या.
ए ए बाई, हा
मग तुम्ही दोघं तिघ जण गेला, त्या बाईला तुम्ही बोलला, तुम्हाला भाषा कळाली का?
नाही.
आणि ती बाई तुमच्या संग मराठी बोलली का?
नाही.
आता कशी बाई मराठी बोलायला लागली?
अहो पाहुणे तुमची चेष्टा करायला गेली.
आता चेष्टा करायचा टाइम आहे का बाय? जाऊ दे, झालेला विनोद झाला बाय.
बर,
आम्हाला काय म्हणायचं, तुमच्या पार्टीचं नाव का ऐकून आम्ही ह्या ठिकाणी आलोया की आता ज्या मुली जी डान्स करत होते कोण होते हो?
हा, काय या देवाने बोलताय?
काय?
आताच्या पोरी नाचलेल्या माझ्या.
हा हा, अयो बाय, तुमच्या मुली तुम्ही तमाशाच्या क्षेत्रात सोडल्या.
अहो आमचा धंदाच आहे तो.
तुम्हाला वाटलं नाही का मुलींना काहीतरी शिक्षण द्यावं, कुठं उंच शिक्षणाला घालावं, कुठं तर नोकरी लावावी?
नाही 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 नाही, अहो आमचा व्यवसायच आहे तो.
म्हणजे तुमचा तमाशाचा व्यवसाय.
हा, पाच
एकूण मुली तुम्हाला किती आणि मुलं वगैरे?
पाच मुली
चार
आता पाच आणि चार किती झाले?
नऊ तीन.
डझनाला किती कमी पडले? बाई एखादी गोष्ट बोलू तर तुम्हाला काय राग?
अहो राग येण्याची कारणच नाही तर.
मला काय म्हणायचं बाय, तमाशाच्या क्षेत्रात असताना तुम्हाला एकूण नऊ मुलं म्हणल्यावर तुम्हाला भारत सरकारने काहीतरी पारितोषिक दिलं असेल, छोटीच्या जागेत भरपूर उत्पन्न काढलं म्हणून.
हा हा, कशा करता? काय अक्कल आहे का ह्याला? कळतंय का बोलायचं? कसं बोलावं कसं नाही ते?
बाहेर गावचे. ए ए
ह्याचा मूड दगावला.
मग मला सांगा, नऊ मुलं व्हायला ही काय बाय अंड्यावर बसली होती काय?
ए आधी का आपल्या हातात आहे का ती देवाची देणगी?
देवाची देणगी.
हा,
देवाला कशाला पापात घालता बाय?
काय झालं?
नवरा बायको जर तुटाक तुटाक झोपली तर देव काय मध्ये आणून मुलं टाकतोय का?
अ, अहो तसं नाही, मला लय दिवस मूल नव्हतं, मी हिथल्या देवाला नवस केलं तेव्हा मला एवढी मुलं झाली.
बाय बाय, नवसान गोष्ट कुठलीच होत नाही.
काय झालं?
पूर्वी संत तुकाराम महाराजाचा एक बोल आहे, नवशी पुत्र प्राप्ती होते का करणे पती.
हा बर.
नवसानं जर बायांना मुलं झाली असती तर बायांना नवरे केलं असतं का? तुम्हाला नाही ती का रातना दिवस तीच करताय.
ए, ए, तीच करताय.
चांगला बोल काय?
ए जाऊ दे, आपल्याला काय यांची मुलं सांभाळायची का? पण एवढी मुलं होण्यासाठी तुम्ही कुठलं खत वापरलं बाय?
हॅलो, कुठलं खत वापरलं? कुठ काय अक्कल आहे का ह्याला? हा कसं बोलावं ती?
कलाकार माणसं आपल्या गावात आले, कसं बोलावं?
हा
हा, एवढी पोर व्हायला कुठलं खातं वापरलं होतं?
कुठलं खत वापरलं म्हणतो या?
हा, अरे एवढी पोरं व्हायला बाईनं मेंढर बसवली होती.
हा
इकडे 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 तू.
मेंढरा बसवली, मेंढरा बसवली,
अरे काय ए इकडे आणि इकडे. हे बघ, एक जण काय म्हटला, एक काय म्हटला, कुठलं खत वापरले?
काय हा काय काय म्हणला?
हे काय म्हणतो,
मेंढरा बसवली.
मेंढरा बसवली.
मेंढर नाही ती बसावली.
हा नाही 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 मेंढरा नाही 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 नाही.
बाई नाही, बाईने मेंढरा नाही ती बसावली, मेंढरावाला बसवलेला.
ऐ ऐ ऐ मुर्दिया.
होय रे बाबा, तुला काढून थोपलो नाही रे कुठं खापायच्या लायकीच तुम्ही.
हा
दोन आलाक म्हणतो बाईने मेंढरा बसवली.
बसवली.
यो बाई म्हणतो कुठलं खत वापरलं, यो म्हणतोय मेंढरावाला बसवला.
<laughs> पाहुणा पाहुणा तुम्ही किती व गोड बोलताय.
हा
तिथं गोड नाही, गोपेक्षा गोड आहे.
अरे बाबा नो,
मेंढर बसवायला मेंढरवाला बसवाय, एवढं बाईचं पसाऱ्याचा वावर आहे का?
हा ते
अरे नाही आणा येते आमच्याशिवाय.
बाई एक काम करा, आम्हाला तुम्हाला चौथ्या घरी ऐकू.
ए.
बाय, झालेला विषय झाला.